हो सर, चला.
अमोल खताळ पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
चला, इतिहास घडवू, विकासाला साथ देऊ.
एक नंबर.
त्यांना माहिती आहे, त्यांच्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला त्यांना माहिती आहे. काय घ्या तिथे, बरोबर की नाही? इकडे मुलगा येतो ना, येतो गावात
नाही
येतो का नाही?
नाही नाही थांब ना, गावचे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा स्वर्गीय आनंद दिघेंचा.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उपसरपंच आहे आपल्या गावचे सीताराम मांडे.
या दोघे.
ए दादा, खाली बस नाही. ए दादा, खाली बस.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? अमोल भाऊ.
अभिनंदन, प्रवेशात स्वागत. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. तुम्ही घेतलेला निर्णय तुम्हाला अभिमान राहील, तुम्हाला कधीच कमीपणा वाटणार नाही.
आज आपल्या श्री क्षेत्र मिर्झापूर गावामध्ये आपल्या या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आपले महायुती आणि महाविकास आघाडी या लढतीमध्ये आपले महायुतीचे उमेदवार, आपले सर्वसामान्य कुटुंबातील, आपल्यासारख्याच कुटुंबातील एक शेतकरी राजाचा मुलगा आज या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपण उभे उभे राहिलेले आहेत आणि त्यांना भरभरून अशी आपल्या तालुक्यातून प्रत्येक खेडेपाड्यातून, तालुक्या तालुक्याच्या ठिकाणातून भरभरून असा पाठिंबा त्यांच्या पाठीशी सर्व जनतेने उभा केलेला आहे. मी आमच्या गावातून सुद्धा मी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के अमोलभाऊंना भरभरून मतदान करणार आहे. यापूर्वी आपल्या गावची किंवा नांदुरी असेल, पिंगुरी असेल, निंबाळ असेल, आपली सर्व पंचक्रोशी असेल, आपण पंचेचाळीस वर्षाचा इतिहास आपण सर्व गावकऱ्यांनी पंचक्रोशीने अनुभवलेला आहे. अनुभव ज्या वेळेला एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली नवनाथ पाणी पुरवठा आमच्या गावामध्ये सहकारी नवनाथ पाणी पुरवठा सहकारी सायकल ज्या वेळेला आम्ही आणली, त्यावेळेला आमचे बंधू शंकर नाना पाटील वगैरे हे चीफ प्रमोटर, सगळे गावकरी सांगतील, त्यावेळेला परिस्थिती हलाखीची, एवढी हलाखीची की मजुरी, अक्षरशः मजुरी लोक पाणी पिण्याला नव्हतं आमच्या गावात. दिपळी धरणाचं पाणी तो भागात निघत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये.
मुबलक पाणी पुरवठा. आमचे बंधू शंकर नाना पाटील यांनी ठराव घेतला की आपल्याला पाईपलाईनशिवाय पर्याय नाही, आपल्याला पाणी पिण्यासाठी सुद्धा मिळणार नाही. निर्णय घेतला, गावकरी जमावले, मिटिंग घेतली आणि अक्षरशः घरची भाकर मिरची भाकर मागून एक वर्षभर पायाला पाईपलाईन बांधून त्यांनी हे काम केलं. फक्त त्यांनी एक केलं की आता जे आपले नेते नेते म्हणत होते आजपर्यंत त्यांना विचारलं नाही. फक्त एक आपले गुंजाळ साहेब एम डी होते, गुंजाळ साहेबांच्या सल्ल्याने पूर्ण काम पूर्ण केलं. नाबार्डचं लोकांना कर्ज मिळत नव्हतं, पण नऊ लाखाचं कर्ज मंजूर करून आणलं. नऊ लाख रुपये कर्ज मंजूर करून आणून.